नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता या जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यांसाठी 2072,78,41,000 एवढा निधी जे की या जिल्ह्यांकरिता आलेले आहेत. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच चेक करा. तर त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणकोणते जिल्ह्यात व कोणत्या जिल्ह्यात हे जे भरपाईची रक्कम आहे ते आता वाटप सुरू झालेले आहे. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर आता राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीबाबत हा जो काही आता हे जे GR आहे ते याचं जे काही टायटल आहे ते सर्व सेम आहे, पण GR वेगवेगळे आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांकरिता वेगवेगळा निधी इथं आलेला आहे. तर या जो काही GR इथं आलेला आहे 4 नोव्हेंबर 2025 जे काही हा नवीन GR इथं आलेला आहे. तर आता यामध्ये तुम्हाला 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा निधी जे काही आलेला आहे. तर आता हा जो निधी आहे ते या जिल्ह्यांमध्ये, तर त्यामध्ये जे की सर्वाधिक नुकसान झालेलं आहे त्यामध्ये कोणाचं घर पडलेलं असेल, कोणाची भिंत पडलेली असेल, कोणाची विहीर ढासळलेली असेल किंवा विहीर बुजलेली असेल पाण्यामुळे, त्यानंतर मनुष्यहानी, पशुहानी जे की याबद्दल, त्याचप्रमाणे शेती पिकाचं नुकसान, तर त्यामध्ये तुमच्या शेता पिकामधील म्हणजे त्यामध्ये फळं पीक असेल किंवा खरीपमधील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग जे की या पिकांचा समावेश आहे. तर यांच्याची भरपाई आहे ते आता प्रति हेक्टरी म्हणजे प्रति हेक्टरी हेक्टरीनुसार मिळणार आहे. 3 हेक्टरची मर्यादा इथं राहणार आहे. तर त्यामध्ये 10,000 रुपये प्रति हेक्टरी इथं मिळणार आहे. किती? 10,000 रुपये प्रति हेक्टरी. तर त्यामध्ये कोकण, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर यामध्ये कोणकोणते विभाग आहे? एक आहे कोकण विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. तर आता जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये जे काही अतिवृष्टी <coughs> या भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहे. तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे आपण दाखवत आहे 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा निधी आलेला आहे. तर हा जो निधी आहे शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची असेल, <coughs> अतिवृष्टी असेल ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा.
तर इथं आपण खाली आता GR check करून घेऊ, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत. तर इथं जे काही 4 नोव्हेंबर 2025चा GR आहे हा. तर इथं जिल्हा आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. कधीचा आहे? जून 2025. प्रस्तावाचा दिनांक 31/10/2025. बाधित शेतकऱ्यांची संख्या रायगडमध्ये जे आहे काय जूनमध्ये आहे 982, रत्नागिरीमध्ये 560, सिंधुदुर्गमध्ये 362. त्यानंतर पुन्हा येते रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जुलै 2025. रायगडमध्ये येते 232, नाशिकमध्ये 42, सिंधुदुर्गमध्ये 34, जे की जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर येते ठाणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर ऑगस्ट 2025 ठाणेमध्ये येते 1 शेतकरी, रायगडमध्ये येते 220, रत्नागिरीमध्ये येते 579 आणि सिंधुदुर्गमध्ये येते 141. त्यानंतर येते पालघर सप्टेंबर 2025, त्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर यामध्ये जे की शेतकरी बाधित शेतकऱ्यांची संख्या, तर यामध्ये 49,517 पालघरमध्ये, ठाणेमध्ये 35,676, रायगडमध्ये 18,578, रत्नागिरीमध्ये 1,153 म्हणजे 1153, सिंधुदुर्गमध्ये 315. त्यानंतर येते पुणे आणि सांगली जून सप्टेंबर 2025 आणि सांगली येथे जून, ऑगस्ट, सप्टेंबर तिन्ही जिल्हे येते. तर पुणेमध्ये जे आहे यामध्ये 53,104, त्यानंतर सांगली येथे 1,62,998 जे की बाधित शेतकरी आहेत. तर यांकरिता खाली सुद्धा आहे यामध्ये वर्धामध्ये आहे जून ते सप्टेंबर, त्यामध्ये 2,34,561 जे की वर्ध्यामध्ये आहे. त्यानंतर येथे धाराशिव, धाराशिवमध्ये जे आहे 5,06,614, लातूरमध्ये 5,19,274, परभणीमध्ये 4,39,297. तर जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2072 कोटी 78,41,000 एवढा जो काही निधी आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व याचे पैसे तुम्हाला मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.